उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी लोकार्पण सोहळा संपन्न होत आहे. हरिभक्त बेनके, त्याचप्रमाणे सर्व जिल्हा परिषद सदस्य या सर्वांच्या उपस्थितीमध्ये. टाळकरी, टाळकरी, गायक मंडळी, वादक मंडळी सर्वांना विनंती, आपण ताबडतोब मंत्राकडे.
उद्या अक्षय तृतीया उपस्थित राहायचंय. रामकृष्ण हरी.
लोकार्पण सोहळ्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या तालुक्यातील पत्रकार मंडळी आपण उपस्थित झालात. सर्व पत्रकार मंडळींचे देखील पिंपरी मेंढर ग्रामस्थांच्या वतीने आणि
संतांच्या विभूती देह कष्टविते परोपकार. हा जो परोपकार आहे, हा परोपकार करणारा व्यक्तिमत्व आपल्या समोर इथं बसलेलं आहे. त्यांचं नाव आहे महाराष्ट्र राज्याच्या वारकरी समाजाचं भूषण हरिभक्त परायण आदरणीय ज्ञानेश्वर महाराज. पुष्प समर्पित केलं. मी आपला धन्यवाद देतो या तालुक्याचा पालक आमदार म्हणून. या ठिकाणी आमचे गुरुवर्य आदरणीय तुळशीराम महाराज सरकडे यांची उपस्थिती आहे. महाराजांचं सुद्धा टाळ्यांच्या गजरामध्ये सहर्ष स्वागत करतो. व्यासपीठावर आपल्या सर्वांचे खासदार आदरणीय डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब, माजी आमदार आदरणीय अतुलजी बेनके, व्यासपीठावर किशोर शेठ असतील, शरदराव असतील, दोन शरद, तीन शरद, एक दोन तीन, आदरणीय आनंदरावजी, सन्माननीय माऊली शेठ, सन्माननीय घोडके साहेब, सन्माननीय गुलाबजी नेरकर, तुषारजी, पांडुरंग पवार साहेब, गंगारामजी, आदरणीय प्रशांतजी, सन्माननीय मोहितजी, नेताजी दादा, आदरणीय या कुटुंबातल्या दोन, एक सभापती, एक उपसभापती, एक सभापती. उपसभापती राष्ट्रवादीने केली, पण सभापती शिवसेनेने केली या कुटुंबामध्ये.
खरे कुठे आहे आदित्य? आदरणीय सर्व सन्माननीय जयवंतराव असतील, उपस्थित विटेकर सर असतील, रामदास शेठ असतील, रामदासजी यादव असतील, आदरणीय आमचे दुर्गुडे सर असतील, उपस्थित विलासराव असतील आमचे यादव, उपस्थित रोहितजी खरगे, विटेकर सरांचे सर्व नातेवाईक, मंडलिक सर आपण आणि उपस्थित सर्व त्याचे भाचे मंडळी, आमच्या बामण परिवार, प्रशांत आहे आमचा मुले, उपस्थित सर्व खरं तर सावकार कोणाकोणाची नावं घ्यायची, श्रीधरजी शिंदे साहेब इथं बसते, बाळासाहेब बसते, अशोक दादा बसते, जिके बसते, आमचे आदरणीय वल्लभ सर बसले, सन्मान्य आमचा पंकज आहे, आमचा उंच खडकचा सरपंच या ठिकाणी आमचा अजय कनसे आहे, आमचा यशराज आहे, जैन पत संस्थेचे सर्वे सर्वा आदरणीय जितेंद्रजी या ठिकाणी गुंजाळ आहे आणि सर्व सन्मान्य खरं तर प्रत्येकाची नावं घ्यावी, सचिन वाळूपासून तर ईश्वर शेठ पासून तर आमच्या अशोक शेठ गुंजाळपर्यंत सर्व सन्मान्य या गावचे सरपंच, उपसरपंच, या गावचे सर्व ग्रामस्थ, आण्याहून आलेले आमचे शांतराम बापू आणि उपस्थित सर्व सन्माननीय बंधू आणि भगिनी. खरं तर तालुका सांगू शकतो जिके सर, पण आता एवढा वेळ नाही अजित दादा आपल्याकडे. वेठेकर सरांची सुरुवात जी राजकारणाची आहे ती आदरणीय शेठ बाबांना राजकारणामध्ये आपलं कुटुंब जावं जयश्रीराव कधीच वाटलं नाही. ही सगळी मंडळी जी होती शेतीनिष्ठ, शेती ज्यावेळी दुष्काळ पडला रोहितांची, त्यावेळेला या सगळ्या आर्य माणसांचा खड्डा शेतातला याचा झाडांचा खड्डा कोणी घेतला? आनंदराव शेठ बाबांनी घेतला. आनंदराव 72ला माझा जन्म नाही, कदाचित या दोन्ही माणसाचा नाही 72चा जन्म, आपण तिघे नाही साहेब, पण तो खड्डा ज्यांनी घेतला आणि झाड ज्यांनी लावलं त्या झाडाची सावली ज्यांनी दिली ते होते स्वर्गवासी शिवराय भूषण आदरणीय केरुशेठ कोंडाजी वेठेकर आणि कोंडाजी बालाजी वेठेकर. कदाचित बेनके परिवाराचा त्यांचा कुटुंबाचा संबंध पाठीमागून आला असेल, आमचा पहिला, कारण आमचं कुटुंब शरदराव 4 पिढ्यांचं कुटुंब यांच्याशी जोडलं गेलेलं. आमची सगळ्यात पहिली चुलती कुठे परवाची इथं बसलीत आमच्या रोहिदाची बबन शेठ शंकर सोनवणे, अतिशय घट्ट नातं या कुटुंबाशी आमचं जोडलं गेलेलं. खूप जिव्हाळा, खूप प्रेम, खूप आपुलकी. शेठ बाबांचे स्वभाव प्रसंगी कुणाला काय बोलतील तोंडावर एखाद्याचा फटकन नक्षा उठून टाकायचे, केवढ्या मोठा असलो माणूस असतो तोंडावर बोलायचे एकदम रोखठोक. कोणी आला राम राम करायला, हा राम राम ठीक आहे, पैसे कुठे, शेतकऱ्यांना काय द्यायचं?
नाही, अदृश्य सदृश्य अदृश्य भाग नंतर. पण काय होते हो शेठ बाबा, नुसता असं वरती शर्ट केलं, हात घातला की पोटामध्ये पैसा पैसा, पोटात पैसा असला एकमेव जुन्नरचा माणूस म्हणजे केरुशेठ कोंडाजी वेठेकर, लक्षात ठेवा. हात घातला का पैसा. शेतकऱ्यांची तळमळ होती, विहीर करायची हे घेऊन जा पैसे, शेती डेव्हलपमेंट करायची तुम्हाला पैसे घेऊन जा, लागवड करायची पैसे घेऊन जा. खरं तर सर्वसामान्य शेतकरी माणसांसाठी पाईपलाईन करायची, बरोबर आहे. निवृत्ती शेठच्या भाषेत, निवृत्ती शेठ देशमुख, पिशीत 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 पिशीत, म्हणजे किती पैशाचा अंत नाही, पण माणूस मात्र साधा. बघा तुम्हाला डॉक्टर साहेब सांगतो, मी हल्लीच्या जगामध्ये कडक कपडे घालणारे कर्जबाजारी पाहिले. काय पाहिजे? कारण कपडे मात्र कडक 900, पण मात्र मोठा कर्जाचा डोंगर. पण एवढाच मळका माणूस मी पाहिला का तो इंद्राच्या दरबाराची तिजोरी मोजत होता, त्याचं नाव आहे केरुशेठ कोंडाजी वेठेकर. माणूस मळका, निळा सॉक्स, पांढरा सॉक्स. आता मला सांगा कुठला सॉक्स झाला काय? राहणीमान साधे, राहणीमानाला फार काय किंमत दिली नाही, पण व्यापार व्यवहार किसनराव जोड नाही, जोड नाही ते आजपर्यंत तोड पण नाही त्या गोष्टीला. अजूनपर्यंत केरुशेठ सारखे पुन्हा व्यक्तिमत्व ह्या तालुक्यात होतं. मी त्यांना शिवण्यार भूषण दिला. कोणी दिला? येणार माझ्यासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे, नाही तर काय दिला? नाही तुम्ही बोर्डवर काय दिला असता आज? हे मला नाव ठेवतात ही मंडळी आमची. राजकारण नाव ठेवलं पाहिजे, नाव ठेवलं पाहिजे. काय यांनी खिलाफत मांडली. अरे मांडू नको, मांडू नको. ज्यांनी ज्यांनी केलं, ज्यांनी केलं.